हाय यूट्यूब फॅमिली, तर आम्ही चाललो आहोत आमच्या गावी कन्नडला आणि चाळीसगाव घाटामधून आमची गाडी जाते. तर रस्त्यामध्ये आम्हाला हे काळी माठाचं मंदिर लागतं. तर तुम्ही बघू शकता, खूप छान असं मोठं मंदिर आहे. देवीचं मंदिर आहे हे, काळी मातेचं. खूप छान परिसर आहे, खूप पेस आहे. झाडंही खूप मोठे आहेत, फुलांची, आंब्याची. आणि झाडांना आंबे खूप आले आहेत.
वो त्रिशूल से लेके नीचे आ.
जास्त गर्दी नसते या मंदिरात, पण मंदिर खूप मोठं आहे. हा पाठीमागचा परिसर आहे. खूप शांतता, खूप छान वाटतं तिकडे. तुम्ही बघू शकता, खूप शांतता आहे. हे बघा, आंब्याने भरलेले झाड, खूप आंबे आले येत आहे. खूप मोठं झाड आहे हे. आणि आता आम्ही निघालो आमच्या घरी जाण्यासाठी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.